Hello guys, welcome back to my YouTube channel. आणि तुमचं पुन्हा एकदा ANIKET CHOUGULE या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज आहे ना, आम्ही काल खाटू श्यामला म्हणजे आलो नाही. सकाळ तुम्हाला बोललो दिवसभर येईन येईन ना, गेलो नाही. सकाळीच उठल्या होता ना, दर्शन घ्यायला चालल्या. हे बघा कसं नवरा नवरीचं भाऊ ते तिकडे या तिथं हॉटेल घेतला होता रॉयल किंग. आणि आता जातोय इकडं बघा कसा टाकाटक होऊन चालल्या होता. तर कमानी समोरच आहे, जागेच रूम घेतली होती, तुम्हाला दाखवतो आता. आता इथं कमानी जवळ आलोय. हा, कमानी आतमध्ये जातो आणि मग तुम्हाला दाखवतो काय काय आहे, कसं काय आहे. आता इथनं आलो, चाललो आतमध्ये. आता इथनं जायचं का इकडनं जायचं काय माहीतच नाही. आता अत्तर आणि गुलाब आणि हे घेतले, तर जातो मंदिराकडे. आशू पण आहे बघा पुढं. तिकडे श्याम कुंड आहे, तिकडे जायला लागतं पहिले. तिकडे जाऊन मग नंतर हे घेऊन जाऊ मन मंदिरात. हे बघा बाई आमचा अं, कुंडाकडे बघा इथं कुंड आहे, तिकडं पाय धुवून नंतर मग जायचं असतं. आता इथं कुंडात आलो, पाय वगैरे धुतले आणि जातो आता दर्शनाला. आता चाललो आतमध्ये. आमचा व्ही आय पी पास आहे, तर व्ही आय पी पास मध्ये चाललोय. अं, ते बघा तिकडं जाम लाईन आहे आणि इकडं व्ही आय पी पास आहे. व्ही आय पी पास मध्ये चाललो आम्ही. बघू आता. इथं व्ही आय पी पास होता, इथनं आम्ही चाललो व्ही आय पी पास घेऊन आतमध्ये. तिकडं ती लाईन बघा किती आहे, नाही व्ही आय पी लाईन आहे. आता आता व्ही आय पी पास आहे. तर जस्ट दर्शन झाला, व्ही आय पी गेट मधून आलो होतो आणि आता निघालो. हे बघा पोलीस साहेब बिहेब आहेत इथं. आणि आता आमचं शूटर पहिले जेवण इथं थांबलेलं. आता झाला दर्शन आमचा आणि निघालो. चला आता इथं प्रसाद वगैरे घेतला आम्ही आणि आता निघतो. हे बघा, चला रे चला, आता निघालो आम्ही. इथं एंट्री आहे जायची परत. चला रूम तिथंच आहे जागाच, जातो आणि अजून काय काय होतं ते तुम्हाला दाखवतो. नाश्ता करू आणि मग नंतर दुपारी आम्ही जेवण वगैरे बनवणार ते तुम्हाला दाखवतो. आता इथं नाश्ता मागवले, पराठा, दही पराठा का आलू पराठा मागवले. तो आला का खाऊन घेतो आम्ही आणि मग जातो डायरेक्ट कुठं साला सालासर बालाजी.
मला मराठी बोलता नाही, इंग्लिश पण येईल.
अरे झूठ बोल रहा है,
कुर्त्यावर ही गॉगल कोणी घातलेली का असली? कायला कसं भेटलं रे काय भाई, हे कुर्त्यावर गॉगल घालायची कसं काय भेटलं काय माहिती. आता इथं आमचा आलू पराठा आलेला आहे आणि खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो पुढे जाताना काय काय होतं ते बघत राहा. हे लिप छोटू लिप आहे, हे बघा इकडे बघा आमचं डोकी बघा ना, ही छोटूची डोकी बघा, छोटू डोकी आहे.
नाही आमचा छोटो.
छोटू भाई आलेला आहे आमचा. हे कोले
आपली नजावा.
रूमवरून निघालो आणि आता चालले हो कुठं रे? सालासर बालाजीला ना, सालासर बालाजीला चालले हो ना.
ते मला माहिती, इथं टाकू शकतो मी. हा.
आता सालासर बालाजीला जाऊ आम्ही आणि मग तुम्हाला तिकडे भेटतो. हे बघा छोटू आणि यो इगरचा पवार, हे दोघं मागे आहेत. भाई इथं यो भाई आमचा त्याचा गाडी चालवतो. सालासर बालाजीला पोचलो. हे भाई बी मागे आहे बघा आणि हे दोन सीटर इथे आहेत. आता दर्शन वगैरे दर्शन वगैरे घेऊ आणि मग तुम्हाला भेटतो तिथं. म्हणजे अजून पुढे जायचं जैसलमेरला आम्हाला, ते तुम्हाला दाखवतो. आता आतमध्ये एक नंबर मंदिर वगैरे आहे. बघू शकता. आता मंदिरातून निघालो बाहेर आणि इथं धागे बांधतोय. ही बघा बालाजीची कमानी, आतमध्ये इथनं जायला लागतं. दर्शन वगैरे घेऊन आलो आता आणि इथनं आता डायरेक्ट जाऊ आम्ही जैसलमेरला. मग तुम्हाला जाता जाता काय काय होतं ते इथं नाश्ता करायला थांबले आम्ही. हे बघा शूटर यांदा नको गेले हे भाई साहेब. अरे उभा हे डिझेल भरायला गेले बघा आणि यो मॅनेजर इकडे बसल्या पुरं तिघं दोघंच उतरलेत.
दिल्लीला स्वस्त आहे.
परत फुल करू आणि आता जाऊ डायरेक्ट जैसलमेरला. तिकडे जाता जाता काय काय होतं ते तुम्हाला दाखवतो, चला. तर hello guys, welcome back to my YouTube channel. आणि रात्रीपासून ब्लॉगच ना शूट केला कारण की जाम रात्री आलो इकडं. आणि आता आहे ना आम्ही चाललो जैसलमेरला राईड वगैरे करायला. बघा बॅगही भरताना सगळं. ही पिंकी बघा.
पिंकीचा नाद नाही करता. आणि यो जबड्या दा भाऊ तिकडे आणि एक तिकडे गेले आणि बॅगी भरतं. आता जातो, तुम्हाला जाता आता काय काय होतं ते बघत राहा. जैसलमेरला आम्ही पोचलो आणि कॅम्प बघतो म्हणजे कोणता चांगला आहे कोणता नाही. इथे कॅम्प घ्यायचे म्हणजे स्टेला वगैरे. आज दिवसभर इकडेच राहू आणि मग नंतर निघू गुजरातला जायला. तर ते बघा शूटर गेला ना आमच्या बघायला. बघू कसं काय कॅम्पिंग वगैरे. इथं बसायचं असतं आणि त्यांचे असं खेळबील असतात ना ते दाखवताना असे कलशे बिलशे डोक्यावर घेऊन ते नाचतात इथं, ते बी असतं सगळा. ते बघू इथं बसून वगैरे बघू कसं वाटतं ते मग तुम्हाला भेटतो. अजून पुढे काय काय होतं बघत राहा. आता इथं बघितलं हा कॉटेज आणि लगे गॉगल घेतली बघली कसली चालाकी. एक नंबर एक नंबर चालक आहे भाजी. आलता या पण आलता रूम बघायला. ओके आता विचारता सगळा झाले हो. आता बघू इथं स्विमिंग पूल आहे, काय काय होतं बघत राहा. तर बघा मला घे बोलते कपडा नाही घातला. इथं निसा शायनिंग मारतोय हो छोटू, हाईट कम हाईट जादा.
जाएगा jeep safari, camel safari, evening traditional welcome, tea coffee snacks, Rajasthani culture activity, dinner, night, morning bed tea, morning breakfast करके सुबह चेकआउट।
ओके,
तो मराठा लिए ये रूम पड़ रहेगा चौबीस हजार पाँच सौ में।
रूम पकड़ के
डेढ़ सौ रुपया देगा।
सब।
आता हा कॅम्प बुक केला इथं रिसॉर्ट अलीबाईच्या वलकिओ म्हणजे आपला जुन्याच वेंडर आहे त्याच्यावर. आता इथं बघा याची नाटका क्रॅशर आम्ही आहे हो. त्याचे का पैसे मोजायला आता हो. कसला स्पीड आहे बघा
तो क्या नाचो मैं? <laughs>
भाई. काय तर करतो बुक.
आली पाहिजे घे
अली भाईला घेतला ना भाई, अली भाई के इधर ते करतो आम्ही. नंतर जाऊ मग आता तिथं रूम वगैरे घेतल्यात. रिसॉर्टचा घेतला ना, रिसॉर्ट आहे. बाकी सगळ्या नंतर रात्री दाखवू आम्ही. चला जेवण बनवायचा ठेवले नाही. बघा ही रूम घेतली आम्ही, कारण की टेंट नाही घेतला. टेंट छोटे छोटे आहेत ना, मग त्याच्या पंधरा जण
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है।
आपलं सात जण नाही झोपणार. आता जाऊ मटणाचा शोध लागले, मटण घ्यायला चालले.
लय घासपूस खाऊन जमलो आम्ही.
तर रूम वगैरे घेतली आम्ही त्या हॉटेलला. रज रोजानी रिसॉर्ट काहीतरी नाव आहे, तिथं रूम घेतले. ही रूम आहे बघा. आणि आम्हाला लागते जेवायला, जेवण बनवायला घेऊन आलोय. तर हे बघा हे रांडे बघा आमचं जेवण. आणि सगळ्यात स्पेशल याही काहीतरी मटण आणायला गेले नाही, गेले म्हणजे याही मटण आणले.
नशीब जेवायचं विचारलं ना बाया, नशीब जेवायचं विचारलं तुम्ही. देणार नाही बोलला वाटलं मला, समजलं का?
ज्याने घरी काम नसेल केला तर वहिनी ब्लॉग बघला तर याला असं कांदे बटाटे सोलायला लावा.
फक्त घाण
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आणि लसूण पण सोलतो, सॉरी. यो बघा भाई आमचा भाई तर काम करतच घरी, त्याने सांगला मगाशी, बोलतो मीच चांगला करतोय.
आपला डेझर्ट दाखव, डेझर्ट दाखव आपला.
आणि यो मटण कुठे बाबा, यो इकडं मटण मटण बनवणार आज.
पाणी कमी का?
याला धुवाला यो रांधे आहे मेन, यो सांगत कामा आणि मी भांडी घासायला आहे. तर हे बघा इथं हे आहे कॅम्प वगैरे आहेत, पण कॅम्प नाही घेतलं कारण की कॅम्प छोटे छोटे होते ना. इथं असं एक नंबर वाटतंय. आता मस्त जेवण वगैरे घेऊ, जेवण झाल्यावर तुम्हाला भेटतो. तर मगातपासून आहे ना हे जेवायला बनवले बघा, असं काम आहे रंदा मार्के. हे बघा चाप पहिले याने घेतलं, आता मस्त जेवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो जेवण झाल्यावर, कारण की नंतर ते सफाऱ्या वगैरे करायला जायचे.
त्यांनी खाल्या संध्याकाळी खाल्यावर संध्याकाळी ना बोललं बनवून त्यांनी खाल्या बोललं
आता जेवण वगैरे फ्रेश होऊन चार चार साडेचार वाजता जायचे. जाता जाता तुम्हाला दाखवतो, बघत राहा. ए नाही ना माझ्या
झाली गेली तिथंच होती, तिथं खाली छाती गेली ती.
वाव, व्हेरी डेंजरस, व्हेरी डेंजरस. इकडे बघा त्याने घाम भरला बाबा, भाई ड्रायव्हर का काय आई झोलीत पलटी कसं. आता बघा ए भाई आता आले हो, आता आले. यो बघा
बघा तुम्ही काय
काहीच बघा आता उद्वन बघा मामा. ए आई झोली आलत. ए ए ओ wow guys very dangerous.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
चाच्याने ना आम्हाला इकडे सोडले आता बघा इकडं उंट विंट किती, आणि इथं सोडलं. आता इथं फोटो शूट करू आणि मग जाऊ आमचे उंटा विंटा बसायच्या सवाऱ्या आहेत त्या करायला. मस्त तुम्ही कंटिन्यू ब्लॉग मध्ये राहा. बघा इथं
नंतर नंतर घे.
मी एकटाच आहे कारण की किंग आहे. कोण आहे
किंग.
हे बघा इकडं जस्तान. इथं आता रॉयल एंट्री झालेली आहे आमची कॅम्प मध्ये. आता आतमध्ये बघा तुम्ही एक नंबर आहे कॅम्प वगैरे. कधी आलं तर शंभर टक्के इथं विजिट द्या. आणि आमचे भाईचं नाव सांगा, दिनेश भाईचा. दिनेश भाईने आम्हाला ह्यो दिलाय. एक नंबर आहे, बघू शकता. तर आता आहे ना इथं आलो आम्ही. हे बघा, काय स्कॅम नाही काय नाही. लोक सांगतात स्कॅम आहे स्कॅम आहे, काहीच नाही. ह्यो नाश्ता बघा आमचा आणि ह्यो भाई बघा पास्ता. आता इथं हा
हा मोठा या घ्या, रिसॉर्ट घ्या.
मोठा मोठा रिसॉर्ट घ्या, म्हणजे नावाजलेला असेल तो. तुम्ही घेता साधा साधं पंचवीस पंचवीस तीस हजार भरायला लागतात.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
तेव्हा ह्यो असंच काय या भेटत. नंबर देतो अली भाईचा, शंभर टक्के या. आपलं नाव सांगा, भेटल. याचं नाव सांगा, मनोज पाटील वेंडर. कुठं आहे?
Wow, very dangerous.
इथं जेवायला बसलोय आणि मस्त आता जेवतो. हे बघा, हे आणि तर वाटवला गेले हे सगळं.
खीर पाहिजे आरारा माझा होते की आता तुम्ही साले.
ये हे बघा, मध्ये मध्ये हारकुटे भेट आपला किरकुटे भेटते.
अरे खीर तुम्ही आरारा माझाला खाणारी माणसाला
What?
अरे राम महादेव, हे आणि तर अक्कल घालवले.
खीर पाहिजे का तुम्हाला साले हो.
हे बघा सगळे तिकडे बसल्या. यो जेवला सगळ्यां पहिले आला बांडा. आता जेवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
तू गेलाच का?
इथं जेवायला घेतले आम्ही आणि हे बघा शूटर आमचं.
वेटर राईस लेके आओ ना.
हाय जोली, याला वेटर बोलला भाई,
वाह क्या सीन है.
याला वेटर हे वेटर घेऊन ये राईट. चल चल, आमचा वेटर आलेला आहे. ए वेटर इधर भी डाल थोडासा, टाक ना मला बांड्या. हे त्याची टिंगल्या घरीच होतं. हे बघा, हे वेटर आहे.
वेटर लाल वेटर लाल वेटर.
दुपारी हा वेटर होता, हा वेटर झालाय.
Okay guys, welcome back to my YouTube channel आणि तुमचं पुन्हा एकदा ANIKET CHOUGULE या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कारण की काल तुम्ही ब्लॉग बघले असेल जैसलमेरचा. आम्ही आता नाश्ता करायला चाललो, तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आता इथं नाश्ता करतो आम्ही. हे बघा नाश्ता.
Three star hotel, five star hotel सारखं आहे डेझर्टला.
आणि आता इथं नाश्ता वगैरे करून जाता आता तुम्हाला आज घरी जायला निघू आम्ही.
ब्लॉग कसं आहे ना भैया?
काय काय होतं दाखवतो, तुम्ही बघत राहा.
जागा भेटली ना पुढची, पुढची जागा भेटली ना.
नाद नाही करतो आपला. याला सगळ्यांना मागं टाकले यो आहे ना, यो पुढची जागा नाही, हे खोटं सांगतात.
काय ना पुढची जागा आता बसवली म्हणून ब्लॉग बनवतो. अरे बदील काय नाही
भरोसा मेरे ऊपर करो. मी पुरं हे सकाळपासून मी फक्त ब्लॉग शूट करायला मागं मला एडिट वगैरे करायला.
या सकाळपासून ब्लॉग बनवायची तर पाच मिनिटांनी बसवलं ब्लॉग याला पुढं. आता याची काय पुढे याची आम्ही हिंमत नाही. याला भांडी घासायला आणले.
या बाताडे यो छोटू यो दे इकडं.
ठीक आहे भाऊ बोल ना.
मी देतो त्याला, भरवतो ना. भाजी वगैरे घ्यायला थांबले तिथे. आणि हे बघा, हे भाजी कमी घेतले, काले असेल जास्त आहे. तर आता भाजी वगैरे घेऊन जाऊ. आता आम्ही जेवण वगैरे बनवू, तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू ब्लॉग मध्ये बघत राहा. आता इथे जेवण बनवायला घेतले, भात घातला, हवेलाच बसल्यावर गाडी इथे
ते दाखव ना भांडी घाल.
कापा कापी चालू आहे. काय
हे पहिले आपली मुगडे बनव.
काय बोला भाई?
आता दाखव ब्लॉग मध्ये, नंतर भांडी घासायचं काम कर फक्त.
ओ भाइयों, ये सेंटी बातें बनने।
ओके
अरे यार दुसरे जाऊ दाखवू आम्ही तुला भांडी घासताना.
ठीक आहे. तर आता आहे ना इथं ऑनलाईन रूम बुक केली होती आम्ही. बघा इथं हॉटेल आहे चौथ्या मजल्यावर. आता जाऊ, रूम कशी आहे तुम्हाला दाखवतो आणि जेवायला वगैरे गेलोच तर दाखवतो तुम्हाला, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आता ही रूम घेतली आम्ही.
तुझा अडॅप्टर दे.
अडॅप्टर माझा पाहिजे का? तर आता ह्यो हॉटेल बुक केले आम्ही आणि तिथं बसल्यात बघा ते. ही एक रूम घेतले आणि तिकडे सगळे आहेत.
भांड्या बंडाली बंडालगिरी कमी कर. हो मग काय मोठी गोष्ट आहे. आता इथं आलो,
आमचा ब्लॉगर आला.
हे रूम घेतले. आता इथं राईस मागवले
हे त्याला सरकव ना तिकडं. त्याला फोन कर.
आणि नूडल्स मागवले, ते खातो. चायनीज जाम दिवस खाल्लं नव्हतं म्हणून चायनीज खायचे, खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
अरे ए, तुम्हाला सगळ्यांना पंटा नको, एक एक
इथं नूडल्स मागवलेल्या.
फंटा फंटा
सगळ्यांना नको पंटा, का आणतो?
आशू काय आला रे आशू?
ठसका गेला.
सगळे नूडल्स फेकल्यात बघा,
आई जाऊ दे, सगळे जाम तिखट झाले.
वाट लावली सगळी.
मुंबईत बेस्ट.
इकडं खाऊ नका. पण तुलाच पाहिजे होता चायनीज खाऊ, चायनीज खाऊ. कोणाला पाहिजे होता चायनीज?
आतीच का?
आतिशला चायनीज पाहिजे होता.
दिसते.
बंडालगिरी करतोय सहाला.
का काही
इथं तिखट लागली म्हणून फंटा आणले तर नाक सगळ्यांचं पॅक झाल्यात. पण ह्यो सांगतो मंडलाचा आहे तर स्वराचा नाही बोलत.
पका स्वराचा ना पका खाऊन घ्यायचा. आमचा मंडल आमचा मंडल उद्या गरीब होणार आहे.
सगळे पैसे सेम भरल्यात बोलत.
मंडल उद्या गरीब होणार आहे.
उद्या ना भाई नेक्स्ट प्लॅन. तो हॉटेलला तिथं राहिल्या, इथं खायला आल्या. खाऊन घेत खाऊन झाले. आता झोप झोपायला जाताना दाखवतो तुम्हाला हॉटेल बिटेल आणि मग उद्या सकाळचं दाखवतो.